Woke up late.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? मी दर्शना, दर्शना रेसिपीमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं मेथी पराठे बनवणारे. मुलं तर अशी मेथी खात नाही आहेत, तर चला मग आपण वेळ न घालवता रेसिपी बनवायला स्टार्ट करूया. कांदा मस्त असं मोठा खिसून घेतलेलं आहे आणि यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तुम्ही जेवढं किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही टाकू शकता. लसूण आहे, अद्रक आणि मिरची आहे. त्यानंतर आपली कोथिंबीरसुद्धा घेतलेली. आता श्रावण महिना चालू झाला आहे, त्यामुळे एकदम चटपटी खाण्याचं मन होतंच नॉनव्हेज नसल्यामुळे. कोथिंबीर टाकले आणि यामध्ये मेथी बारीक चिरून घेतलेली मेथी. अशी मुलं मेथी खात नाही तर अशी करून घाला, मुलं आवडीने खातात. त्यानंतर आवडीनुसार तुम्ही लाल तिखटसुद्धा घालायचे. तुम्ही कितपत तिखट खाता त्यानुसार टाकत लाल तिखट घालायचे. थोडंसं चाट मसाला, चवीपुरतं मीठ घ्यायचं. थोडीशी हळद पण घालून घेऊया, एक पाव चमचा हळद. छान आता एक जीव करून घेऊया, म्हणजे छान असं मेथीला पाणी किंवा कांद्याचं पण सुद्धा पाणी सुटेल. यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेणार आहे. तुम्ही कितपत पराठे बनवणार आहे त्यानुसार तुम्ही पीठ घालायचं. याला काय अंदाज कमी जास्त याचं नाही आहे. मी चाळून गव्हाचं यामध्ये ज्वारी आणि तांदूळ सुद्धा पीठ घालून घेणार आहे. हे एक जीव करून घेऊया, सगळीकडे पिठाला मसाले वगैरे लागेल. थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला कडकच मळायचं आहे. मी उद्या सकाळसाठी बनवणार आहे, त्यामुळे छान रात्रभर आपले मसाले मुरतील, त्यामुळे पीठ एकदम घट्टच मळायचे. तुम्ही आत्ता पण करू शकता, पण 10 मिनिटांनी करू शकता. म्हणजे मसाले छान आपल्या कांद्याचा सुद्धा रस चांगला उतरेल. त्यामुळे मी घट्टच पीठ मळणार आहे. मला सकाळसाठी पराठे पाहिजे. छान असं बघू शकता आपले किती मस्त असं पीठ घट झालेलं आहे. आता आपण याला तेल लावून थोडंसं मळून ठेवूया. मी सकाळी बनवणार त्यामुळे पीठ एकदम घट्टच मळले, बघू शकता तुम्ही. बघू शकता मस्त असं आपलं घट्ट झाले पीठ. मी आता सकाळसाठी हे केले, त्यामुळे आता मी काचेच्या बाउलमध्ये ठेवून दिले पीठ. मी सकाळीच पराठे करणार आहे.
बघू शकता आपलं मस्त पीठ मऊ झालेलं आहे. रात्री कडक मळल्यामुळे पीठ छान असं कडकच राहिलेलं आहे. तर चला पराठे बनवून घेऊया.
ओके. चलो चलो. म्हणजे फक्त 17,000चा बजेट. आणि पूर्ण मराठी. हां.
छान असं लाटून घेऊया आपण. चपातीला जशी घडी मारतो आपण तशीच घडी मारून घ्यायची. सगळी तेल लावून घेऊया, मध्ये पीठ घालून घ्यायचं, सुकं पीठ घालून घेऊया.
आधी तो त्याचा भेटत नाही भेटला रिलेशन तो.
तर घडी मारून घेऊया आपण. पीठ लावून सुकं पीठ घालून घेतले. सुकं पीठ लावत लावत लाटून घ्यायचं. कांदा किसून घातल्यामुळे छान असं पराठ्याला तिखटपणाची चव येते कांद्यामुळे. तुम्हाला पातळ जाड लाटू शकता तुम्ही, तुम्हाला कसा हवा आहे तसा तुम्ही लाटू शकता, ठेवू शकता जाड किंवा पातळ. मी पातळच थोडा लाटते. आता बाजूला आपला तवासुद्धा तापलेला आहे. तवा तापलेला आपण डोसा घालून घेऊ, पराठा घालून घेऊया. छान दोन्ही बाजूने तांबूस रंगापर्यंत सेकून घेऊया. पलटी करून घेऊया पराठा. मस्त भाजला बघू शकता. एक साईड छान असा कलर आलाय पराठ्याला आपला. काय होतं आपलं ज्वारीचं आणि तांदळाचं पीठ असल्यामुळे ना मस्त असा पराठा खुसखुशी लागतो. याला तूप सुद्धा लावू शकता तुम्ही. मस्त दोन्ही बाजून छान असं शेकून घेऊया. बघू शकता आपल्या खाण्यासाठी मस्त असा पराठा तयार झालेला आहे, मेथी पराठा. अशी मुलं मेथी खात नाहीत तर मुलांना असं बनवून द्या. मस्त असं पराठा झालेला आहे.
तर दोन्ही बाजून छान असा भाजलेला आहे. बाकीचे सुद्धा असे मी पराठे बनवून घेते. बघू शकता आपले खाण्यासाठी मस्त असे पराठे तयार झालेले. याच्यासोबत तुम्ही मुगाची उसळसुद्धा खाऊ शकता किंवा दहीसोबतसुद्धा छान लागतात मेथी पराठे किंवा टॅमॅटो सॉससुद्धा खाऊ शकता त्यासोबत. छान असे आपले मेथी पराठे तयार झालेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.